धरमरायाचा
फुरमोल, वटी वटी चंदन, गुढी की नंदन, धरमरायाचा फुरमोल. चला आता जेवण घ्या. तर नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कसे आहात? तर आज होता फुरमोल आणि त्याच्यासाठी मला करायची होती आंबील, भाज्या आणि भाकरीचा मलिदा. तर चला सुरुवात करूयात आंबीलपासून. आज काल मी तांदळाचं पीठ दळून घेतलं होतं आणि त्याच्यात दही मिक्स करून हे चांगलं फेटून घेत होते, कारण ते चांगलं फेटून घेतलं की त्याचे आंबीलसुद्धा छान होते. आता मी त्याच्यात थोडंसं पाणी टाकून पुन्हा फेटून घेतलं. हे ताकासुद्धा करतात. तांदळाचं पीठ आणि ज्वारीचं पीठ असं दोन्ही पिठापासून कोणत्याही पिठापासून बनवू शकतो. इथे पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता आंबील करताना छान पाण्याला उकळी करून घ्यायची. आंबीलमध्ये काही टाकायचं नाही, फक्त ताकाचं आणि जे तांदळाचं किंवा ज्वारीचं पीठ मिक्स केलेलं आहे ते टाकायचं. छान उकळी बारीक गॅसवर घ्यायची आणि मग नंतर त्याला मीठ टाकायचं. आता मी हे सगळं मिक्स केलेलं आहे आणि छान आता आपली आंबील तयार होणार आहे इथे. तर आता हे थोडंसं पातळ वाटतंय, पण नंतर एक उकळी आली की छान घट्ट होईल आणि खूप घट्ट पण नाही चांगली लागत आंबील. ही कन्सिस्टन्सी अशीच खूप छान आहे. तर मग झाली आहे तयार आता आपली आंबील आणि त्याच्यामध्ये मीठ टाकून ठेवायचं. तर इकडे मी ठेवली आहे भाजी शिजायला, आत्ताच टाकली आहे. तर एक 5 मिनटात शिजून होईल, तोपर्यंत मी आता शेंगा सोलून घेणार, कारण मेथीची भाजी, ह्या घेवड्याच्या शेंगा आणि नैवेद्याला लागतात. तर मग आता शेंगा सोलून घेते. कधी कधी नाही ह्या शेंगांमध्ये खूप खराब निघतात मग, आणि हे तर जास्त आवडत पण नाही यांना वगैरे, पण आता नैवेद्यासाठी करायचे तर खातात. तर मग चला शेंगा पण निसून झालेल्या आहे. बघते आपली भाजी तयार आहे का. तर भाजीसुद्धा शिजलेली आहे आणि आता त्याच्यात तेल टाकणार आणि नंतर त्याच कढईमध्ये आता आपल्याला भाजी टाकायची. ते भाजीसुद्धा टाकलेली आहे. साधी सिंपल एकदम मस्त भाजी करायची, मीठ, मिरची, हळद आणि बस. थोडंसं पाणी नाही टाकलं तरी चालतंय, वाफेवर छान शिजते.
काय नाही.
नंतर इकडे मुन्नूचं चाललेलं.
तू म्हणत होती ना कोणती तरी डॉल पाहिजे म्हणून, कोणती डॉल पाहिजे तुला?
कोणते?
सांग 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 सांग, कोणती डॉल पाहिजे होती तुला?
नाही. नाही. कोणतीच नाही.
कोणती कोणती?
कोणती?
तर इकडे आता माझ्या भाकरीसुद्धा रेडी आहे. मी 5 भाकरी बनवल्या होत्या. इकडे मेथीची भाजी, घेवड्याची भाजी आणि इथं हरभरे चण्याची एक भाजी केली होती. इकडे आंबीलसुद्धा तयार आहे आणि हे ठमसुद्धा केलं होतं, पंत्यासुद्धा केल्या होत्या त्या गव्हाच्या पिठाच्या. तर त्या गव्हाच्या पिठाच्या पंत्या आणि ठम केला की त्याला छान उकडून घेतलं होतं, मी शिजवून घेतलं होतं. आणि नंतर मग इकडे भाकर चुरून त्याचा मलिदासुद्धा केला, एक्स्ट्राचा गूळ टाकून. इकडे पंत्यांमध्ये तूप वगैरे टाकलं होतं आणि मलिदा केला की छान मिक्स करून घ्यायचा, मग छान गोड असा लागतो.
तर मग ते सगळा गूळ मिक्स करून मग मी मलिदासुद्धा छान करून घेतला भाकरीचा चुरा. आणि आता नैवेद्यसुद्धा भरून घेते. तर नैवेद्यसुद्धा भरून घेतलेला आहे. छान भाकरीचा असा लाडू बनवायचा, कारण लहानपणापासून आम्ही तसंच बघत आलो आहे की असं छान लाडू बनवतात आणि मस्त नैवेद्य ठेवतात.
पाच जमुखी गुरुचा शब्द दीप पजर दे. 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 धरमरायाचा
फुरमोल वटी वटी चंदन गुढी की नंदन धरमरायाचा फुरमोल. चला आता जेवण घ्या.